केडगाव आमदार जगतापांचे निष्ठावान शिलेदार मैदानात, पुनम सोन्याबापू घेंबूड यांचा जोरदार शक्तीप्रदर्शन. ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीसाठी केडगावमधील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. प्रभाग क्रमांक 17मधील सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यामधून पुनम सोन्याबापू घेंबूड यांनी 27 डिसेंबर रोजी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केला. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी पूनम घेंबूड यांनी आपल्या समर्थकांसह लोंढेमळा येथील श्री महादेव मंदिरात जाऊन महापूजा केली. त्यानंतर केडगाव परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केले. सोन्याबापू घेंबूड हे गेल्या अनेक वर्षापासून आमदार संग्राम जगताप यांचे कट्टर समर्थक आणि एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. प्रभागातील विविध विकास कामे, रस्ते, पाणी आणि सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आहे. आम्ही आजवर केवळ सत्तेसाठी नाही तर समाजसेवेसाठी आणि आमदार संग्राम जगताप यांच्या विचारांशी एकनिष्ठ राहून काम केले आहे. या एकनिष्ठेचे फळ आणि केलेल्या कामाची पावती म्हणून आमदार जगताप नक्कीच आम्हाला संधी देतील आणि जनताही विजयाचा आशीर्वाद देईल, असा सोन्याबापू घेंबूड यांनी व्यक्त केले.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 17 मधून मागासवर्गीय प्रभाग ओबीसी आणि सर्वसाधारण महिलांमधून आमचे नेते, आमचे मित्र सोन्याबापू नामदेव घेंबूड यांच्या पत्नी पूनम सोन्याबापू घेंबूड यांचा आज अर्ज दाखल केलेला आहे. 10 ते 12 वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रभागात अनेक प्रश्न ते मार्गी लावत आहेत. त्यामुळे त्यांना या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांची उमेदवारी मिळेल याबाबत कुठल्याही प्रकारची शासकता नाही. कारण की निवडणूक आल्यानंतर 5 ते 6 महिन्यात कोणताही राजकीय पुढारी किंवा राजकीय उमेदवार तयार होत नाही. यासाठी 10 ते 12 वर्षापासून सामाजिक कार्य करणाऱ्या सोन्याबापू घेंबूडला प्रभागातून प्रचंड मागणी असून त्यांच्या पत्नी पूनम सोन्याबापू घेंबूड यांना या निवडणुकीत उतरले होते. त्याचप्रमाणे त्यांना यावेळेस प्रभागातून उमेदवारी आमदार संग्राम जगताप यांची नक्की मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
घेंबूड यांच्या या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग 17मध्ये आता निवडणुकीची चुरस अधिकच वाढली आहे. यावेळी प्रभागातील नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.